कुलदीपक शेंडे आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या विजयाला कोणतीही ताकद रोखू शकत नाही. उद्योगमंत्री उदय सामंत यांचा इशारा.
पण कुलदीपनं माझ्या हातामध्ये एक चिठी दिली आणि या चिठीमध्ये नक्की शिवसेना भाजपचे उमेदवार म्हणून ते तुमच्या शहरामध्ये काय काय करणार आहेत आणि ते करण्यासाठी शासनानं त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. मला असं वाटतं की याच्यातच तुमचा विजय सामावलेला आहे. त्यांनी काय सांगितलं? त्यांनी मला सांगितलं की मला उपजिल्हा रुग्णालय करायचं आहे. त्यांनी दुसरं काय सांगितलं? शीळ फाटा ते खोपोली बाजारपेठेवर ट्रॅफिक जामचा जो काही परिणाम होतो तो मार्ग त्यांना खुला करायचा आहे. वारकरी दिंडीसाठी पालखी भवन करायचं आहे, फुटबॉलचं स्टेडियम करायचं आहे, I T आयची नवीन बिल्डिंग करायची आहे, महिला बचत गटासाठी विक्री केंद्र करायचं आहे, खोपोली भाजी मार्केट त्यांना सुधारायचं आहे आणि आदिवासी बंधू भगिनींसाठी भवन देखील बांधायचं आहे आणि कला केंद्र देखील करायचं आहे. मी एवढं वाचल्यावर खात्रीलायक सांगतो की एवढं जर तुम्ही करू शकला तर पुढच्या पाच वर्षानं तुम्ही बिनविरोध निवडून याल, एवढी ताकद शिवसेना आणि भाजप निर्माण करेल. आता आपल्या विरोधामध्ये कोण उभा आहे, कशासाठी उभा आहे याची चर्चा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आपला देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आरपीआयच्या नेते मंडळींच्या नेतृत्वावर आपला विश्वास आहे, तर आपण समाजाशी बांधिलकी ठेवून विकास कामं जर केली तर कुठचीही ताकद आणि कसलीही ताकद महायुतीच्या उमेदवारांना रोखू शकत नाही, ही माझी शंभर टक्के खात्री झाली. यायला उशीर झाला, थोडं थांबत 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 येत होतो, विचारत होतो महेंद्र शेठ थोरवेंचं काम कसं आहे, आप्पा बारडांचं काम कसं आहे, आमच्या कुलदीपचं काम कसं आहे. पण ज्या चार पाच ठिकाणी विचारलं तिथं रिझल्ट शंभर टक्के लागला. सगळ्यांनी सांगितलं की जे तुमचे नेते या ठिकाणी काम करतायत हे विकासाची चर्चा करतात, तुमचे उमेदवार विकासाची चर्चा करतात, समोरचे कदाचित बदनामी करत असतील, समोरचे कदाचित तुमच्यावर टीका करत असतील, पण तुमचे उमेदवार आणि तुमचे नेते टीका न करता आम्हाला या शहरासाठी काय करायचं आहे हे माथेरानला देखील सांगतात, इथं देखील सांगतात आणि कर्जतला देखील सांगतात. अशा पद्धतीनं तुमची विकासात्मक युती झाली असं लोकांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं महेंद्र शेठ, तुम्ही केलेले विकासाचे सगळे प्रकल्प असतील, तुम्ही आणलेले एकशे पस्तीस कोटी रुपये असतील, आदरणीय आप्पाने स्वतःचा मतदारसंघ म्हणून या भागामध्ये रेल्वेचे सोडवलेले प्रश्न असतील, माझ्याकडनं जो रासायनिक प्रकल्प येत होता त्याला स्थगिती देखील आप्पांनी घेतली. हे सगळं कशासाठी आपण करतोय? तर माझ्या शहरातला नागरिक हा अतिशय सुखानं राहिला पाहिजे, आनंदानं राहिला पाहिजे आणि कायमस्वरूपी त्याच्या चेहऱ्यावर आमच्या महायुतीच्या मार्फत हास्य हास्य असलं पाहिजे. यासाठी आमची नेते मंडळी ही प्रामाणिकपणाची उपाययोजना करतायत. पण आजची संख्या जर बघितली आणि या प्रत्येकानं पन्नास पन्नास मतं आणली आणि त्या पन्नासचं मतदान करून घेतलं तर समोरच्या अभद्र युतीचं डिपॉझिट देखील राहणार नाही, एवढी ताकद या सगळ्या मंडळींच्या मनगटामध्ये आहे. आणि व्यासपीठावरच्या देखील मंडळींना मला एक विनंती करायची आहे, आपण ज्यावेळी स्वतंत्र विधानसभा लढत असतो किंवा युतीच्या माध्यमातून विधानसभा लढवत असतो त्यावेळी एकालाच आपण मत मतदान मागत असतो. परंतु सहकाराची निवडणूक असेल, पतसंस्थांची निवडणूक असेल किंवा आता असलेली नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक असेल, आपल्याला दहा दहा बारा बारा मतं ही आपल्याला मागायची आहे. प्रत्येक प्रभागामध्ये दोन मतं मागायची आहेत, तिसरं मत आपल्याला नगराध्यक्षाला मागायचं आहे. आणि म्हणून व्यासपीठावरच्या मंडळींना पण हात जोडून विनंती करायची आहे की आपण मतदान मागत असताना शिवसेना, भाजप आणि नगराध्यक्ष ही तीन तिन्ही मतदान मागितली पाहिजे, तरच आपलं पॅनल निवडून येईल, तरच आपला नगराध्यक्ष मोठ्या फरकानं त्या नगरपालिकेमध्ये जाईल. त्याच्यामुळे आपल्यामध्ये अविश्वास असून उपयोगाचा नाही, आपल्यामध्ये ठाम विश्वास असला पाहिजे, आपल्या नेतृत्वावर विश्वास विश्वास असला पाहिजे. आणि एक सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की या राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, ते राज्याचे नगरविकास मंत्री आहेत. त्याच्यामुळे तुमच्या खोपोली असेल, माथेरान असेल किंवा कर्जत असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या विकासाची जबाबदारी ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः स्वीकारली आणि तोच संदेश देऊन त्यांनी मला इथं पाठवलेला आहे की या तिन्ही नगरपालिकेचा विकासात्मक कायापालट करण्याची जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदेनी तर स्वीकारलेलीच आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील स्वीकारली. कार्यकर्त्यांमध्ये समन्वय असणं गरजेचं आहे, कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम करण्याची गरज आहे. कारण कार्यकर्त्यांमध्ये ज्यावेळी दुखणे निर्माण होईल, कार्यकर्त्यांमध्ये ज्यावेळी अविश्वास निर्माण होईल किंवा कार्यकर्त्यांमध्ये ज्यावेळी गैरसमज निर्माण होईल, त्याचा थेट परिणाम आपल्या महायुतीवर आणि महायुतीच्या नगराध्यक्षावर होणार आहे. आणि म्हणून आपण कुटुंब म्हणून काम केलं पाहिजे. मगाशी अविनाशजींना मी आल्या आल्या सांगितलं, मलाच काय कळत नाही प्रचार करताना, सांगितलं की नाही की आता मी अलिबागमध्ये होतो तर मी युतीचा प्रचार केला, आता खोपोलीमध्ये आलो युतीचा प्रचार करतोय, माथेरानचा युतीचा प्रचार करतोय, कर्जतमध्ये युतीचा प्रचार करतोय, आता महाडमध्ये गेल्यानंतर काय करायचं? कधीतरी आपण सगळ्यांनी एकत्र बसून हा देखील विचार केला पाहिजे की ठीक आहे, खाली कदाचित समन्वय नसेल, खाली कदाचित एकामेकाबद्दल कटुता असेल, परंतु आपले पक्ष हे एकत्र येण्याची प्रक्रिया वर्षानुवर्ष पूर्वीची आहे. वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली प्रमोद महाजन साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, त्यांनी ही युती मजबूत करण्याचा प्रयत्न केला, युती तयार केली. आज तुमचं अभिनंदन आहे की त्यांच्या स्वप्नात असलेली युती आज निदान या तीन मतदारसंघामध्ये झाली, या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये झाली आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक दिलानं काम केलं पाहिजे. एक दिलानं काम करत असताना आपला नक्की विरोधक कोण आहे हे शांतपणानं डोळे बंद करून विचार केला पाहिजे. माझा मित्र कोण आहे? मध्ये तर मागच्या कार्यक्रमाला माझे पूर्वीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मित्र त्यांनी माझ्या हस्ते प्रवेश करून घेतला होता. आता मी महेंद्रजींना विचारलं, तो म्हटलं ते कुठं आहे? ते म्हणले आता पलीकडे गेले आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार झाले. मला काय कोणाचं सध्या कळेनासंच झालेलं आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, पण जे गेले त्यांच्यावर बोलण्याची आवश्यकता नाही. कुलदीप सारखा एक कार्यकर्ता अतिशय चांगल्या पद्धतीने शहराचा विकासाचा गाडा हाकेल आणि म्हणून त्याच्या पाठी तुम्ही आशीर्वाद द्यावेत आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावेत ही विनंती करण्यासाठी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून आणि महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आज मी या खोपोलीमध्ये आलो. अजून मला एक फक्त जाताना विनंती करायची आहे की शेवटी विकासाची कामं करत असताना विकासाचं काम कोण करतंय याच्यापेक्षा विकासाची कामं नगरसेवक झाल्यानंतर आणण्याची प्रवृत्ती ज्याच्यामध्ये आहे, खेचून आणण्याची प्रवृत्ती ज्याच्यामध्ये आहे, तोच भविष्याच्या पाच वर्षामध्ये यशस्वी होऊ शकतो. मला खासदार साहेबांना आणि आमदार साहेबांना एक विनंती करायची आहे, शेवटी अधिकार तुमचा आहे. मी माझ्या जिल्ह्यामध्ये एक निर्णय घेतला आहे. कदाचित हे सात आठ नऊ वर्षांना काहीतरी निवडणूक होते, किती सात वर्षांना किती होते, हा नऊ वर्षांना निवडणूक होते, म्हणजे अजून एखादं वर्ष किंवा तीन वर्ष गेली असती तर एका तपाने निवडणूक होते असं आपण सांगू शकलो असतो. पण माझी आपल्या दोन्ही नेत्यांना आणि अविनाशजी तुम्हाला देखील एक विनंती आहे, एक वर्षानंतर प्रत्येकाचं प्रगतीपत्रक तपासा. जे नगरसेवक आज शिवसेनेच्या, भाजपाच्या, आरपीआयच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडून नगरपालिकेमध्ये जाणार आहेत, त्यांनी एक वर्षामध्ये काय केलंय याचं प्रगतीपत्रक तपासा. जे करणार नाहीत त्यांना घरी पाठवा, दुसरे कार्यकर्ते उभे करा. परंतु अकार्यक्षम नगरसेवक हा पक्षामध्ये आणि महायुतीमध्ये असणार नाही याची देखील आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि व्यासपीठावरच्या मंडळीने देखील समजून घेतली पाहिजे की तुम्ही कुवतीचे तर आहातच, तुमच्यामध्ये कुवत आहे म्हणून तुम्हाला तिकीटं मिळालेली आहेत, पण तुमच्यासारख्या कुवत असलेल्या अनेक लोकांनी तुमच्यासाठी सामंजस्याची देखील भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून त्यांचा पण मान सन्मान झाला पाहिजे. आपण परक्याचा मान सन्मान करण्यापेक्षा जी व्यक्ती आपल्यासाठी थांबली, ज्या व्यक्तीनं आपल्यासाठी कॉम्प्रोमाइज केलंय, अशा व्यक्तींना बरोबर घेऊन विकासाचा गाडा जर तुम्ही हाकलात तर सगळंच सगळं पॅनल पुढच्या वेळी बिनविरोध निवडून येईल.
पण आपण हे करा, नगरपालिकेमध्ये नगरसेवक गेल्यानंतर तो काम चांगला करतोय की नाही हे बघण्याची जबाबदारी खासदारांची, आमदारांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची असली पाहिजे. नाहीतर टोकाचं दोन वर्षांना, अडीच वर्षांना जेव्हा आपल्या निवडणुकीला आपण सामोरं जातो तेव्हा आपल्याला ऐकायला मिळतं की तुम्ही दिलेला नगरसेवक काम करत नाही, त्यांना काम केलं नाही म्हणून तुम्हाला आम्ही मतदान करणार नाही. मग अशी वेळ आपल्यावर पण येणार नाही आणि जनतेला देखील पश्चाताप होणार नाही. आणि म्हणून कोळी साहेब हा निर्णय तुम्ही घ्या. हा निर्णय जर पक्षाने घेतला नाही तर पाच वर्ष ही आपलीच आहेत म्हणून पाचव्या वर्षी काम केलं तरी चालतं अशी भावना नगरसेवकांमध्ये निर्माण होऊ नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि शेवटी कार्यकर्त्यांचा नगरसेवक झाल्यानंतर त्यांना देखील कार्यकर्ता म्हणून वावरलं पाहिजे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आज आप्पा असतील, कोळी साहेब तुम्ही देखील असाल, महेंद्र शेठ असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील, आम्ही सगळे संघर्ष करत करतच या पदांपर्यंत पोहोचलेलो आहोत. तुम्ही देखील संघर्ष करणारे लोक आहात, पण संघर्ष करून ज्यावेळी आपण पदावर बसतो त्यावेळी मागचा संघर्ष आपण कुणी विसरू नये. ज्यांच्या ताकदीवर शिडी करून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे त्या सगळ्यांना आपण बरोबर घेऊन जाण्याची भूमिका जर घेतली तर भविष्यामध्ये प्रचाराची देखील आवश्यकता राहणार नाही. एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये निर्माण होऊ शकते. आणि तोच आदर्श खोपोलीच्या सगळ्या नगरसेवकांनी, मी बघा मी कोणालाही उमेदवार म्हटलं नाही, मी तुम्हाला सगळ्यांना नगरसेवक म्हटलंय. आणि मी काय ते भविष्य भविष्य सांगणारा महाराज नाही, पण कधी कधी मी सांगतो ते बरोबर ठरतं, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. नाहीतर मी नगरपालिकेचे उमेदवार असा उल्लेख केला असता. मी कुलदीपचा देखील उल्लेख नगराध्यक्ष म्हणून केला. तुम्ही जे व्यासपीठावर आहेत ते माझे सगळे नगरसेवक आहेत, देवेंद्रजींचे नगरसेवक आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे नगरसेवक आहेत असा मी उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी हे पद आपल्या पदरात पडेल त्यावेळी आपण जमिनीवरच राहिलं पाहिजे ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एक विनंती आहे. आता हल्ली प्रकार असे होतात, एखाद्या ग्रामपंचायत सदस्याला जरी निवडून दिलं तरी तो सहा सात महिन्यामध्ये निवडून देणाऱ्या खासदाराला पण विसरतो आणि आमदाराला पण विसरतो. तो डायरेक्ट सहा फूट उंचीवरनच चालायला लागतो, जमीनच सोडून देतो. हे जर आपण केलं तर ठीक आहे, आपण नेत्याला फसवू शकतो, पण आपल्याकडे जनता बघत असते, मतदार बघत असतात, हे भान आपल्या सगळ्या उमेदवारांना असलं पाहिजे. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की आप्पांच्या नेतृत्वाखाली, अविनाशजींच्या नेतृत्वाखाली, महेंद्र थोरवेंच्या नेतृत्वाखाली जे नगरसेवक निवडून जातील ते एक वेगळा आदर्श या महाराष्ट्रामध्ये निर्माण करतील ही आशा या ठिकाणी व्यक्त करतो. धनुष्यासमोरचं बटन दाबून आणि कमळासमोरचं बटन दाबून आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना आपण फार मोठं मताधिक्य मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो. जरी विजयी महोत्सवाला बोलवलं नाही तरी निर्लज्जासारखा त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहील, तुम्ही अजिबात चिंता करू नका.
पण जिंका, विजयोत्सव साजरा करा आणि विजयोत्सव साजरा एवढ्यासाठीच करा की काही लोकांना कळलं पाहिजे जे भाजप आणि युती एकत्र येते तेव्हा कोणाचंच चालत नाही, फक्त भाजप आणि शिवसेनेचंच चालतं. हे मला काही लोकांना सांगायचं आहे, म्हणून त्या विजयी मेळाव्याला यायचं आहे. बोलवलं ठीक, नाही बोलवलं तरी येणार हे देखील सांगतो. आणि तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक आताच अभिनंदन करतो आणि या शहराची चांगल्यात चांगली सेवा करण्याची ताकद परमेश्वराने तुम्हाला निर्माण करून द्यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.